नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रॅगन फ्रूट खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. ड्रॅगन फ्रूट खाण्याची योग्य वेळ, पद्धत आणि ते कोणी खाऊ नये ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर इतरांसोबत शेअर नक्की करा, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीनच आला असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण माहितीपूर्ण व्हिडिओज बनवले जातात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम येईल. आता फळं खाणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. काही फळं अशी आहेत जी आपल्याला अनेक आजारांपासून सुद्धा वाचवतात. आज आपण अशाच एका सुपरफूडबद्दल जाणून घेणार आहोत, ते म्हणजे ड्रॅगन फ्रूट, ज्याला आपण पिटा किंवा गॅमलॉन असंही म्हणतो. ते फायबर, अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्व आणि खनिजांनी भरलेलं असतं. तर चला जाणून घेऊया ड्रॅगन फ्रूट खाण्याची नक्की योग्य पद्धत काय आहे, ती कशा पद्धतीने खाल्लं गेलं पाहिजे, कधी खाल्लं गेलं पाहिजे, जर ते जास्त प्रमाणामध्ये खाल्लं गेलं तर नक्की त्याचे कोणते नुकसान होऊ शकतं, आपल्या शरीराच्या बाबतीत कोणती हानी होऊ शकते का, ही संपूर्ण माहिती आपण बघत आहोत. ड्रॅगन फ्रूट हे फक्त खायला चविष्ट नाही तर ते खूप उपयोगी देखील आहे आणि ते दोन प्रकारचं येतं, एक येतं लाल रंगाचं आणि दुसरं येतं व्हाईट रंगाचं, आपल्या सर्वांना माहीत आहे. यालाच आपण लाल किडनीसह किंवा मग दुसरं पांढरे घोडे असलेलं असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. आपण त्याच्या पोषक तत्वांबद्दल बोललो तर त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी सारखे अनेक जीवनसत्व मुबलक प्रमाणामध्ये असतात. आणि मुख्य गोष्ट म्हणजे ड्रॅगन फ्रूट जवळजवळ वर्षभर उपलब्ध असलेलं फळ आहे. म्हणून आता आपण ड्रॅगन फ्रूट कोणत्या वेळी खावं हे सुद्धा जाणून घेऊया. तुम्ही दिवसा कधीही ड्रॅगन फ्रूट खाल्लं तर चालतं, ते कधीही खाऊ शकता दिवसभरामध्ये, कारण ते खाल्ल्याने तुम्हाला बराच वेळ भूक लागू शकत नाही. परंतु लक्षात ठेवा की ते जेवणाच्या अर्धा तास आधी किंवा नंतर कधीही खाऊ नका. आणि जर तुम्ही नाश्त्यामध्ये ड्रॅगन फ्रूट घेतलं तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरतं, कारण ते पचनासाठी खूप चांगलं मानलं जातं. तुम्हाला दिवसभर ऊर्जावान वाटतं. याशिवाय हिवाळ्यात रात्री ते खाऊ नका, कारण त्याचा परिणाम थंड असतो, त्यामुळे सर्दी म्हणा किंवा मग खोकला म्हणा अशा गोष्टी होऊ शकतात. आणि बघा, जरी ड्रॅगन फ्रूट आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असलं तरीसुद्धा ते नेहमी योग्य प्रमाणामध्येच खाल्लं गेलं पाहिजे. तुम्ही एका दिवसामध्ये मध्यम आकाराचं ड्रॅगन फ्रूट एक खाऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त खाणं योग्य नाही. ड्रॅगन फ्रूट खाण्याचे जबरदस्त फायदे आहेत. अनेक संशोधनांमध्ये असं आढळून आलं आहे की ड्रॅगन फ्रूट आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतं, जे आपल्याला अनेक आजारांपासून वाचवतं. फायबरने समृद्ध असलेले ड्रॅगन फ्रूट आपल्या पचनासाठी रामबाण औषध आहे. त्यात रेचक गुणधर्म देखील आहेत, जे आपल्या बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आपल्याला वाचवतात. म्हणून ज्यांना बद्धकोष्ठता आहे त्यांनी तर आवर्जून ड्रॅगन फ्रूट खाण्याचा प्रयत्न करा. त्यांना निश्चितच डॉक्टर ड्रॅगन फ्रूट खाण्याचा सल्लासुद्धा देतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्याससुद्धा मदत करत असतात. आणि जर तुम्हाला मधुमेहाचा धोका टाळायचा असेल तर तुम्ही ते तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. ड्रॅगन फ्रूटमध्ये आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी सुद्धा मदत होते आणि त्यात असलेल्या लहान काळ्या बियांमध्ये ओमेगा-3 आणि ओमेगा-9 फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणामध्ये असतं, जे आपले हात निरोगी आणि मजबूत बनवतात. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हाडांशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर तुम्ही ड्रॅगन फ्रूटचं सेवन केलं पाहिजे. खरं तर ते कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने समृद्ध असलेलं फळ आहे, जे आपले दात आणि हाडे मजबूत ठेवतं. म्हणूनच संधिवात झाल्यास डॉक्टर त्या व्यक्तींना निश्चितच ड्रॅगन फ्रूट खाण्याची शिफारस करत असतात. त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात, जे वृद्धत्वाचा धोका कमी करण्यास मदत करतात. ते कोंड्यामुळे होणाऱ्या सुरकुत्या किंवा डागांपासून संरक्षण करतात आणि त्यात व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे आपल्या कोरड्या त्वचेला चमकदार बनवतं. तुम्ही त्याचा फेसपॅक देखील बनवू शकता. यासाठी 1-4 ड्रॅगन जे आहेत ते ड्रॅगन फ्रूट सोलून त्यात 2 चमचे दही घालून त्याची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावरती लावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका. झटपट चमक मिळवण्यासाठी तुम्ही आठवड्यातून साधारणतः एकदा तरी ही पेस्ट लावावी. बहुतेकदा आपण केस मऊ आणि चमकदार करण्यासाठी अनेक प्रकारचे रासायनिक उत्पादनं वापरतो, ज्यामुळे केस गळणे आणि इतर समस्यासुद्धा उद्भवू लागतात. ड्रॅगन फ्रूट आपल्या केसांसाठी नैसर्गिक कंडिशनर म्हणून काम करतं. ते केस गळणं, कोंडा किंवा अकाली पांढरे केसांची समस्या दूर करतं. म्हणून तुम्ही तुमच्या केसांना ड्रॅगन फ्रूटचा रस लावावा. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणामध्ये आढळतात, परंतु जेव्हा आपण ते योग्य पद्धतीने सेवन करतो तेव्हाच त्याचा फायदा आपल्याला, त्याच्या पोषक तत्वांचा फायदा जो आहे तो पूर्णपणे मिळत असतो. ड्रॅगन फ्रूट कसं खाऊ शकता ते सुद्धा जाणून घेऊया. ते खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते थेट कापून खाणं, कारण त्यात असलेले पोषक तत्व अबाधित राहतात. आता आपल्याला माहीत आहे की ड्रॅगन फ्रूट कोणी खाऊ नये आणि ते जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्याने नक्की काय होतं, आपल्याला शरीराला कोणतं नुकसान होऊ शकतं. मधुमेही रुग्ण जे असतील तर ते जास्त प्रमाणामध्ये त्यांनी ड्रॅगन फ्रूट खाऊ नये आणि ते त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. याशिवाय जर तुमची शस्त्रक्रिया झाली असेल किंवा होणार असेल तर काही दिवसांसाठी तरी ड्रॅगन फ्रूट हे खाऊ नका. मंडळींनो, जरी ड्रॅगन फ्रूट हे सुपरफूड असलं तरीसुद्धा ते जास्त प्रमाणामध्ये खाल्लं गेलं तर त्याच्यामुळे लूज मोशनची समस्या उद्भवू शकते.
त्याचबरोबर काही अशा गोष्टी पोट बिघडणं वगैरे अशा गोष्टीसुद्धा होऊ शकतात, कारण त्यात फायबरचं प्रमाण जास्त असतं. तर तुम्हाला हे ड्रॅगन फ्रूटचे फायदे जे आहेत ते माहीत झालेले आहेत. त्याचबरोबर आपण ह्या व्हिडिओमध्ये ते जास्त खाल्ल्यामुळे नक्की कोणता वाईट परिणाम होतो हे सुद्धा बघितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.